नमस्कार, मी दिनकर शिंदे, आपण पाहताय DS news. तुमचं मत माझं मत मध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, महत्त्वाचा आणि गंभीर विषय मी आपल्यासमोर घेऊन आलो, तो म्हणजे असा की छावा चित्रपट प्रदर्शित झाल्यानंतर अनेक वाद या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये घडताना आपल्याला पाहायला मिळतंय. तसं जर पाहिलं तर मुळात हा छावा चित्रपटच वादग्रस्त ठरलेला आहे, कारण याचा शेवट जो दाखवण्यात आलेला आहे, छत्रपती संभाजी महाराजांना औरंगजेबाच्या फौजा ज्यावेळेस पकडतात त्यावेळेस छत्रपती संभाजी महाराजांच्या पत्नी येशूबाई यांचे भाऊ गणोजी शिर्के आणि त्यांचा भाऊ ह्या दोघांनी छत्रपती संभाजी महाराजांना पकडून दिलं आणि त्यांना ज्यावेळेस औरंगजेबाच्या सैन्यानं यातना दिल्या त्यावेळेस सुद्धा हे दोघं जण त्या ठिकाणी उपस्थित होते. असा हा चुकीचा प्रसंग या ठिकाणी दाखवलेला होता आणि याच प्रसंगावर इतिहास तज्ज्ञ इंद्रजीत सावंत यांनी प्रतिक्रिया दिली होती आणि त्यांनी सांगितलं होतं की छावा चित्रपट जरी चांगल्या पद्धतीनं बनवला असला तरी याचा शेवट जो आहे तो चुकीचा बनवलेला आहे आणि यामुळे जो काही वाद निर्माण झाला त्यावेळेस त्यांनी असं सांगितलं होतं की जो इंग्रज अधिकारी आहे फ्रान्सिस मार्टिन यानं आपल्या डायरीमध्ये लिहून ठेवलं होतं की संभाजी महाराजांना हे एका ब्राह्मण सैनिकानं किंवा ब्राह्मण सरदारानं त्या ठिकाणी पकडून दिलं होतं आणि त्याचा उल्लेख इंद्रजीत सावंत यांनी आपल्या मुलाखतीमध्ये केला होता. ही मुलाखत ऐकल्यानंतर त्यांना 2 दिवसापूर्वी रात्री 12च्या आसपास एक धमकीचा फोन आला होता. हा धमकीचा फोन प्रशांत कोरटकर या इसमानं दिला होता आणि विशेष म्हणजे हे फोन दिल्यानंतर इंद्रजीत सावंत यांनी कोल्हापूरच्या पोलीस स्टेशनमध्ये त्यांच्या विरोधात तक्रार दाखल केली. परंतु प्रशांत कोरटकर नेमका कोण आहे हे सांगण्याच्या अगोदर आणि तो समोर येण्याच्या अगोदर Nagpur इथला एक पत्रकार बाहेर आला आणि त्यांनी माध्यमांच्या समोर प्रतिक्रिया दिली आणि त्यांना सांगितलं की मी कुठलीही धमकी दिलेली नाही, इंद्रजीत सावंत यांना मी ओळखत पण नाही, परंतु माझ्या नावानं त्यांनी ऑडिओ जो आहे तो सोशल मीडियावर टाकलेला आहे आणि त्यामुळे माझी बदनामी झाली आहे, मला अनेकांचे फोन येत आहेत, धमक्या येत आहेत आणि त्यामुळे मी इंद्रजीत सावंत यांच्या विरोधात गुन्हा दाखल करणार आहे आणि माझ्या जीवाला धोका निर्माण झाल्यामुळे मलाही संरक्षण लागणार आहे. या पद्धतीनं हा जो काही प्रशांत कोरटकर होता हा समोर आला होता. वास्तविक पाहता इंद्रजीत सावंत यांनी प्रशांत कोरटकर तो हाच आहे असं कुठेही म्हटलेलं नव्हतं, तरी सुद्धा हा बिळातून बाहेर पडला आणि यांनी प्रतिक्रिया दिली आणि एवढंही सांगितलं की मी तो नाही, म्हणजे मी तो नव्हेच म्हणणारा हा प्रशांत कोरटकर जेव्हा पोलिसांनी इंद्रजीत सावंत यांच्या तक्रारीनंतर त्याचा जे काही मोबाईल कॉल आहे किंवा मोबाईल नंबर आहे तो चेक केला, त्यावेळी चेक केल्यानंतर लक्षात आलं की हा Nagpur इथला प्रशांत कोरटकर तो हाच आहे आणि त्याला पकडण्यासाठी ज्यावेळेस कोल्हापूरचे पोलीस Nagpur कडे रवाना झाले तोपर्यंत Nagpur मधल्या मराठा समाजाच्या तरुणांनी आणि त्याचबरोबर शिवप्रेमी आणि शंभूप्रेमी जनतेनं त्याच्या घराजवळ गर्दी केली होती आणि माफी माग तू खाली आहे अशा पद्धतीच्या घोषणा सुद्धा त्या ठिकाणी द्यायला सुरुवात केली. परंतु प्रशांत कोरटकरच्या घराला पोलीस बंदोबस्त देण्यात आला होता, सशस्त्र बंदोबस्त देण्यात आला होता आणि त्यामुळं या ठिकाणी अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांनी प्रयत्न केले. आपल्याला एक माहिती सुद्धा मिळते की प्रशांत कोरटकर याला जीवाला धोका होऊ नये म्हणून एक पोलीस बंदोबस्त सुद्धा त्याच्याजवळ देण्यात आला होता. परंतु ज्यावेळेस कोल्हापूरचे पोलीस प्रशांत कोरटकरला अटक करण्यासाठी त्या ठिकाणी पोहोचले त्या तोपर्यंत प्रशांत कोरटकर हा फरार झाला, लपून बसला, कोणत्या बिळात जाऊन बसला हे अजूनही पोलिसांना सापडत नाहीये. माहिती अशी मिळते की Nagpur ते इंदोर या विमानाचं तिकीट सुद्धा त्यानं बुक केलं होतं, परंतु कालांतराने त्यानं ते तिकीट सुद्धा रद्द केल्याची माहिती मिळते आणि तो बाय कार Nagpur हून इंदोरला गेल्याची माहिती या ठिकाणी माध्यमामध्ये येते. काही लोक बोलतायत, परंतु आपण ज्यावेळेस चर्चा करतो त्यावेळेस अशी गोष्ट लक्षात येते की मी तो नव्हेच म्हणणारा आणि जीवे मारण्याची धमक्या देणारा प्रशांत कोरटकर हा शेवटी पळकुटा निघाला, बिळात लपून बसणारा निघाला, ज्याने छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल अपशब्द वापरले. तुमचा राजा पळून गेला, बाजी प्रभू देशपांडे जर नसते तर छत्रपती शिवाजी महाराज जिवंतही राहिले नसते, अशा पद्धतीनं बोलत तुम्ही ब्राह्मणाच्या नादी लागू नका, ब्राह्मणाला काही कमी समजू नका. आणि इंद्रजीत सावंत, तुम्ही कोल्हापूरमध्ये कुठेही असू द्या, मी तिथं येऊन तुमच्याकडे बघतो, कितीही मराठी एकत्र आणले तरी चालतील, तुमच्याकडे मी पाहिल, पण ब्राह्मणाच्या विरोधात तुम्ही बोलू नका. अशा पद्धतीची भाषा वापरून याही पुढे जाऊन छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान याच प्रशांत कोरटकरनं केला होता. आणि घरात घुसून मारण्याची भाषा करणारा प्रशांत कोरटकर हा मात्र पोलीस येणार म्हटल्यानंतर पळून गेला, फरार झाला, बिळात लपला, तो अजूनही पोलिसांना सापडत नाही. हे तर मोठं दुर्दैव आहे महाराष्ट्राचं, कारण गुन्हेगार येत आहेत, गुन्हा करून जात आहेत, मात्र तो आरोपी सापडत नाहीये. बीडच्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातला एकही आरोपी पोलिसांना सापडला नाही. आरोपी स्वतःहून त्या ठिकाणी पोलिसांच्या स्वाधीन झाले आणि त्यातला कृष्ण आंधळे हा जवळपास 70-75 दिवस झाले, तो अजूनही पोलिसांना सापडत नाहीये. हेही दुर्दैव आहे. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य की हा प्रशांत कोरटकर Nagpur मधून गेलाय. आता Nagpur शहर काय? Nagpur शहर हे महाराष्ट्राचं प्रसिद्ध असं गाव आहे, प्रसिद्ध एक मोठं शहर आहे, जे राज्याची उपराजधानी आहे. अनेक कारणाने हे प्रसिद्ध आहे. याच्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची दीक्षाभूमी याच Nagpur मध्ये आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं मुख्य कार्यालय याच Nagpur मध्ये आहे आणि विशेष म्हणजे संत्र्याचं पीक सुद्धा याच Nagpur मध्ये घेतलं जातं, म्हणून Nagpur हे चर्चेतलं आहे. याही पुढे जाऊन महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असलेले देवेंद्र फडणवीस हे सुद्धा Nagpur चेच आहेत आणि ज्यांनी राज्यातल्या रस्त्यांचा विकास केला ते नितीन गडकरी हे सुद्धा Nagpur चेच आहेत. म्हणजे Nagpur एवढं चर्चेत असताना या प्रशांत कोरटकर या नालायक माणसामुळं हे पुन्हा एकदा चर्चेत आलंय आणि आता तो सापडत नाही, तो इंदोरला गेला म्हणून चर्चा आहे. पण आपल्या माहितीला अशी चर्चा येते किंवा लोक त्या ठिकाणी अशी चर्चा करतायत की प्रशांत कोरटकर हा कुठेही बाहेर पळून गेलेला नाही, तो Nagpur मध्येच आहे. तो अत्यंत सुरक्षित स्थळी आणि गोपनीय गुप्त ठिकाणी तो लपून बसलेला आहे, अशी सुद्धा चर्चा या ठिकाणी लोक करतायत. कारण का करतायत? कारण प्रशांत कोरटकर याच्या जीवाला धोका आहे म्हणून त्याने तक्रार दाखल केली होती, त्यामुळे पोलीस संरक्षण त्याला देण्यात आलं होतं. मग जर पोलीस संरक्षण जर असेल तर हा फरार कसा होईल, पळून कसा जाईल? आणि हा जर पळून जात असेल तर त्याच्यासोबत पोलीस पण असणार आहे, पण पोलीस तर त्याच्यासोबत नाहीयेत. पोलीस तिथं असताना हा चकमा देऊन गेलाच कसा? दुसरी गोष्ट, विमानाचं तिकीट काढलेलं त्यानं ते रद्द केलं, पण तो बाय कारनं गेला म्हणतायत. मग Nagpur चे पोलीस या ठिकाणी नेमकं काय करत होते किंवा कोल्हापूरचे पोलीस पथक त्या ठिकाणी आल्यानंतर यांनी त्या ठिकाणी काय केलं, हा सगळा गंभीर प्रश्न या ठिकाणी उपस्थित राहतोय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हेच राज्याचे गृहमंत्री आहेत, परंतु गृह मंत्रालयाचं काम, गृह विभागाचं काम महाराष्ट्रातल्या कोणत्याही जिल्ह्यात व्यवस्थित चाललंय असं दिसत नाही. ठीक आहे, ते बीड जिल्ह्यामध्ये व्यवस्थित काम चाललं नाही गृह विभागाचं, हा भाग आपण समजून घेऊ, कारण ते फडणवीस साहेबांचं ते गाव नाहीये. परंतु Nagpur हे गृहमंत्र्याचं शहर आहे, मुख्यमंत्र्यांचं शहर आहे आणि त्याच ठिकाणच्या पोलिसाला गुंगारा देऊन हा छत्रपती शिवाजी महाराजांची बदनामी करणारा प्रशांत कोरटकर हा पोलीस बंदोबस्त असताना फरार होतो कसा, पळून जातो कसा, हा या ठिकाणी गंभीर प्रश्न उपस्थित होतोय. आणि जो घरात घुसून जीवे मारण्याची धमकी देण्याचा प्रयत्न करत होता आणि ब्राह्मणांची ताकद किती असं म्हणूनही बोलत होता, तो पळकुटा निघाला हे मात्र या ठिकाणी लक्षात आलं. परंतु किती जरी पळाला तर महाराष्ट्रातले पोलीस खातं हे ताकदीचं आहे, दमदार आहे, त्यांच्यावर जर दबाव नाही आणला तर हा कोरटकर एक घंट्याच्या आत महाराष्ट्र पोलीस याला शोधून आणतील आणि जेलमध्ये पाठवतील, हे सुद्धा मी या ठिकाणी आपल्याला आवर्जून सांगतो. आता तर आणखीन एक प्रकरण निघालंय या प्रशांत कोरटकरचं. वास्तविक पाहता जो मोबाईल कॉल रेकॉर्डिंग ज्यावेळेस काढण्यात आली, कारण याचे दोन्ही मोबाईल बंद करून हा फरार झालाय, लपून बसलाय, परंतु याचे मोबाईलचं ज्यावेळेस कॉल रेकॉर्डिंग काढलं त्यावेळेस त्या रात्री 12-12:30 वाजता जे दोन कॉल इंद्रजीत सावंत यांना करण्यात आले होते ते याच मोबाईलवरून करण्यात आल्याची प्रथमदर्शनी माहिती आपल्यापर्यंत येते. म्हणजे त्यानंच तो कॉल केला होता हे पण सत्य आहे. मग रात्री जर कॉल केला होता, एवढी दादागिरी दहशतीची भाषा वापरली होती, तुम्ही मुख्यमंत्री ब्राह्मण असलेल्या प्रदेशात काम करताय हे लक्षात असू द्या असं जर बोलला होता तर मग दुसऱ्या दिवशी तो मी नव्हेच असं म्हणणारा प्रशांत कोरटकर आणखी एका प्रकरणात आता अडचणीत येतोय. मित्रांनो, मला आपल्याला आवर्जून सांगायचंय की या माणसाचं फेसबुक आणि सोशल मीडिया ज्यावेळेस आपण चेक केला होता, याचे संबंध भारतीय जनता पार्टीच्या अनेक वरिष्ठ नेत्यांसोबत आहे. त्याचे फोटो व्हायरल झालेले आहेत. त्याच्यामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत, चंद्रशेखर बावनकुळे भाजपचे प्रदेशाध्यक्ष आहेत, राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda आहेत. एवढंच नाही तर जे काही आपल्याकडे राज्यपाल होते भगतसिंग कोश्यारी यांच्यासोबत या माणसाचा फोटो आहे अगदी बसून. म्हणजे राज्यपाल असतील, राष्ट्रीय अध्यक्ष असतील, मुख्यमंत्री इतकं सहजपणे या व्यक्तीला भेटत होते हे त्याच्या सोशल मीडियाच्या फोटोवरून दिसतंय. आणि याला रील्स करायचा खूप म्हणजे हौस आहे. आणि याच्या एका रील्समध्ये तो एका गाडीमध्ये बसून रील्स करतो. जी गाडी त्याच्याकडे आहे ती गाडी आहे रोल्स रॉयस या कंपनीची. रोल्स रॉयस ही कंपनी अत्यंत VIP आहे. या गाडीची किंमत 6.5 कोटीपासून 12.25 कोटीपर्यंत आहे. म्हणजे 6.5 कमीत कमी 12.25 कोटीपर्यंतची या गाडीची किंमत आहे. आणि ही गाडी या प्रशांत कोरटकरकडे होती, तो वापरत होता, त्याची रील्स त्यानं बनवली. आणि याच्यातला धक्कादायक प्रकार मी आपल्याला सांगतो, जी गाडी त्याच्याकडे ती रोल्स रॉयल्स होती तिचा नंबर जो आहे तो VIP आहे, WB 02 AB 0123, म्हणजे VIP नंबरची गाडी. या गाडीची माहिती ज्यावेळेस आपण लक्षात घेतली त्यावेळेस आपल्याला अशी माहिती मिळाली की ही गाडी 2018ला एका प्रकरणामध्ये शासनानं जप्त केलेली आहे आणि शासनानं जप्त केलेल्या गाड्यापैकी ही गाडी आहे जिचा नंबर WB 02 AB 0123, जी रोल्स रॉयस कंपनीची गाडी, जिची कोट्यवधीची किंमत आहे आणि 2018 मध्ये जप्त केलेली गाडी या प्रशांत कोरटकडे आली कुठून, त्याला दिली कोणी आणि त्यानं रील्स त्याच्यात बसून बनवली कशी, हा प्रश्न या ठिकाणी आहे. म्हणजेच हा बंडलबाज माणूस आहे. याला छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, स्वराज्य आणि महाराष्ट्र याचा कुठेही अभिमान स्वाभिमान असलेलं त्याच्या बोलण्याहून कुठेही दिसत नाहीये. आणि जो काही हा प्रकार घडलेला आहे या प्रकारामुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये संतप्त लाट आलेली आहे. शिवभक्त असतील, शंभू भक्त असतील, हे रस्त्यावर उतरलेले आहेत, ठिकठिकाणी आंदोलन करतायत, पोलिसांकडे तक्रार देतायत, या व्यक्तीविरुद्ध गुन्हा दाखल करून त्याला अटक करा ही मागणी करतायत. आणि याचमध्ये इंद्रजीत सावंत जे की इतिहास तज्ज्ञ आहेत, ज्यांना धमकी दिली होती, त्यांनी गुन्हा दाखल केलेला आहे. पण त्यांनी सांगितलंय की पोलिसांनी किंवा पोलिसातल्या कोणीतरी, म्हणजे झारीतला शुक्राचार्य कोणीतरी आहे असं ते बोललेले, या झारीतल्या शुक्राचार्यानं प्रशांत कोरटकरला फरार होण्यास किंवा पळून जाण्यास किंवा लपून बसण्यास मदत केलेली आहे असा थेट आरोप इंद्रजीत सावंत यांनी या ठिकाणी केलेला आहे. कारण पोलीस बंदोबस्त असताना किंवा पोलिसांची त्याच्यावर सुरक्षिततेसाठी नजर असताना हा फरार झाला कसा, हा गंभीर प्रश्न या ठिकाणी उपस्थित आहे. विशेष म्हणजे कोल्हापूर संस्थानचे शाहू छत्रपती शाहू महाराज यांनी सुद्धा आंदोलनामध्ये भाग घेतला आणि त्यांनी सांगितलं की छत्रपती शिवाजी महाराजांची बदनामी आणि अवमान करणारा प्रशांत कोरटकर याला तात्काळ अटक करा आणि ही जी काही वृत्ती आहे, ही मनोवृत्ती आहे, या वृत्तीच्या लोकांना पायबंद घातला गेला पाहिजे, जे छत्रपती शिवाजी महाराज आणि शंभू महाराजांचा अवमान आणि अपमान करण्याचा प्रयत्न आणि हिंमत त्या ठिकाणी करतायत. वास्तविक पाहता हा किती जरी पळाला, कुठेही फरार झाला, कोणत्याही बिळात लपून बसला, इंदोरला असो नाहीतर Nagpur मध्ये सुरक्षित स्थळी, गुप्त स्थळी लपून जरी बसलेला असला तरी महाराष्ट्राचे पोलीस शिवभक्तांच्या दबावापोटी, ताकदीपोटी त्याला अटक केल्याशिवाय राहणार नाही. आणि त्यानंतर याची गाडी कुठून आली कोट्यवधीची हेही निघेल आणि आणखीन याला कशा कशाची काय आवड होती ते सुद्धा या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये जनतेच्या समोर चव्हाट्यावर येईल. आणि अशा वृत्तीची माणसं ही जेलमध्येच गेली पाहिजेत, हा शिवभक्तांचा, शिवप्रेमींची या ठिकाणी अपेक्षा आहे. आणि ही राज्य सरकार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे निश्चितपणे यावर कठोर कारवाई करतील अशी अपेक्षा आपण या ठिकाणी करूयात. कारण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तात्काळ कोल्हापूरचे पोलीस अधीक्षक यांना फोन लावून या संदर्भात जो कोणी असेल त्याच्यावर कडक कारवाई करा असे आदेश आणि सूचना केल्या होत्या. परंतु स्वतःच्या Nagpur मधून पोलीस बंदोबस्तात असलेला प्रशांत कोरटकर फरार झालेला, पळून गेलाय, त्यामुळे थोडा संशय येतोय की त्याला कोण पाठीशी घालतंय, कोणी त्याला लपून ठेवलंय, तो पळून गेला का त्याला पळवले गेले, हा सुद्धा संशोधनाचा भाग येणाऱ्या काही तासामध्ये, दिवसामध्ये आपल्यासमोर येईल. परंतु मित्रांनो, ही घटना, ही माहिती मला आपल्यासमोर द्यायची होती. अशी वृत्ती या महाराष्ट्रामध्ये कदापि सहन केली जाणार नाही. छत्रपती शिवाजी महाराज हे संपूर्ण स्वराज्याचे या ठिकाणी संस्थापक आहेत. छत्रपती संभाजी महाराज हे स्वराज्य रक्षक आहेत आणि त्यांचे विचार, त्यांची कृती, त्यांच्या सगळ्या नियोजनानं महाराष्ट्र सरकार आजही शिवशाही सरकार म्हणून या ठिकाणी काम करू पाहतंय, करतंय. आणि अशा स्थितीमध्ये अशा वृत्तीची माणसं या महाराष्ट्रामध्ये या भूप्रतलावर स्वतंत्रपणे फिरता कामा नयेत, यांना पायबंद घालण्याची गरज आहे असं माझं मत आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय? प्रशांत कोरटकर हा फरार झाला की त्याला फरार करण्यास कोणी शासकीय यंत्रणेनं मदत केली? तुमचं मत तात्काळ द्या. आणि जो घरात घुसून मारण्याची भाषा करत होता तो पळकुटा निघालाय, याबद्दलही तुमचं काय प्रतिक्रिया असेल तर दोन शब्द निश्चितपणे या ठिकाणी व्यक्त व्हा, कारण तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. ती अत्यंत अभ्यासपूर्ण असते आणि संपूर्ण महाराष्ट्रातून असते. मित्रांनो, जाता जाता एक विनंती करेल, DS न्यूजला जर आपण सबस्क्राईब केलं नसेल तर तात्काळ सबस्क्राईब करा, कारण DS news सत्य माहिती रोखठोक आणि परखडपणे तुमच्यापर्यंत घेऊन येते आणि जनजागृतीचे काम करते. तुम्हाला हा व्हिडिओ, ही माहिती जर आवडली असेल तर जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा आणि आम्हाला सुद्धा सहकार्य करा. पुन्हा नवीन विषय, नवीन मुद्दा घेऊन आपल्या समोर येईल. तोपर्यंत धन्यवाद.